नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज बनवूया anda masala. इथे आपली जी एक सिरीज चालू आहे त्यासाठी ही खास रेसिपी तुम्ही नक्की जाऊन बघा. चला तर मग सुरुवात करूया. वाव, दिसायला जेवढी छान दिसत आहे तर खायला किती भारी लागत असेल. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अंडी उकडून घेतलेली आहे आणि अंडे उकडताना एक महत्त्वाची टीप म्हणजे त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून जी अंडी आहे ती फुटणार नाही आणि छान अशी उकळून येतील. आता एक टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरल्यामुळे काय होतं ना, जे मिक्सरला आपण वाटतो ते एकदम फाईन पेस्ट आणि लगेच तयार होते. आता यामध्ये तीन मी हिरवी मिरची घातली आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, जेणेकरून छान असं आता वाटण करून घेऊया. याप्रमाणे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून जी आपण उकडलेली अंडी आहे ना ती थोडंसं फ्राय करून घेऊया, जेणेकरून जी anda masala आपण बनवणार आहोत त्याची टेस्ट एकदम भारी येईल. याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि लाईक आणि शेअर करायला तर तुम्ही विसरतच नाही. त्याचप्रमाणे आता हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला लो फ्लेमवरच करायचं आहे. यामध्ये आता थोडीशी हळद टाकून घेऊया आणि थोडंसं लाल तिखट टाकूया, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून जी अंडी आहे ती व्यवस्थित चवदार येईल. आता ही याचा कलर चेंज होत आहे, तुम्ही बघू शकता किती छान असा गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे, म्हणजे आपली जी अंडी आहे ती छान अशी परतून झाली आहे. आता दोन्ही साईडने आपल्याला ही अंडी व्यवस्थित फ्राय करायची आहे, जेणेकरून जी चव आहे ती एकदम भारी लागेल. पाच मिनिटात हे आणि हे लगेच होते, पाच मिनिटंही लागत नाही. आता ही अंडी आपली झालेली आहे तर आपण व्यवस्थित साईडने काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान आलेला आहे. आता आपण ही अंडी साईडने काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला जो मसाला आहे तो करून घेऊया. अगदी सोपा आणि साधा मसाला आहे. इथे मी थोडीशी मोहरी टाकलेली आहे, एक चमचा जिरं टाकलेला आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. इथे आपण कुठलाही खडे मसाले किंवा काहीही न वापरता एकदम साध्या पद्धतीने अंडे मसाला बनवणार आहोत. पोटालाही आराम आणि चवीलाही छान. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाल. आता हा कांदा आपला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाले आहे, तर आपण जे आधी टोमॅटो प्युरीचे जे वाटण केलं होतं ते आपण यामध्ये घालूया आणि व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
याप्रमाणे हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला छान असं तेल सुटत आहे. तेल सुटलं म्हणजे आपली ग्रेव्ही ही जो मसाला आहे तो छान झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट, हळद, मीठ टाकून घेऊया आणि परत परतून घेऊया, जेणेकरून जे पूर्ण आपण जे बेसिक मसाले आहे ते एकत्र होतील. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपला मसाला आहे तो छान असा शिजून येईल. तुम्ही बघू शकता किती छान असं त्याला हळूहळू तेल सुटत आहे. तेल सुटलं की समजून जा की तुमची ही ग्रेव्ही ही रेडी आहे. कमेंट करायला नक्कीच विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. एकदम साधी आणि छान अशी रेसिपी आहे. आता यामध्ये आपण जी अंडी आहे ती सोडून देऊया आणि व्यवस्थित एकदा हलक्या हाताने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हलक्याच हाताने परतायचं आहे. जर आपण घाई केली तर ती अंडी तुटू शकतात. कोथिंबीर घालून सर्व करूया. आपला anda masala तयार आहे. लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.